नमस्कार मंडळी, राजकारण म्हणजे फक्त सत्तेची गोष्ट नसते, ती असते प्रभावाची, लोकभावनेची आणि अशा एका नेतृत्वाची जी कोणत्याही परिस्थितीमध्ये आपलं अस्तित्व ठामपणे सिद्ध करू शकतं. महाराष्ट्राचे राजकारण गेल्या काही वर्षांमध्ये अनेक वळणं घेत आहे. पक्षफुटी, सरकारच्या घडामोडी, आरोप प्रत्यारोप आणि यामध्ये एक गोष्ट मात्र अजूनही टिकून आहे आणि ती म्हणजे ठाकरे नावाचा प्रभाव. आणि नुकत्याच एका वादग्रस्त शालेय धोरणावरून हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. NCERTच्या नव्या शालेय अभ्यासक्रमानुसार केंद्र सरकारने हिंदी भाषेला अधिक महत्त्व देण्याचा प्रस्ताव आणला. अनेक राज्यांमध्ये यावर वेगवेगळी प्रकारची मतमतांतरे झाली, पण महाराष्ट्रामध्ये या प्रस्तावाविरोधात आक्रमक आवाज उठवला तो दोन नेत्यांनी, uddhav thackeray आणि raj thackeray. आणि ही दोन्ही नावे फक्त भाऊ नाही तर दोन वेगवेगळ्या विचारसरणीचे प्रतिनिधी आहेत. आणि फक्त मराठी भाषेच्या मुद्द्यांवरती, मातृभाषेच्या सन्मानावरती त्यांचा सूर मात्र एकसंध होता. uddhav thackeray यांनी आपल्या माध्यमातून थेट सवाल केला, मातृभाषा मराठी असलेल्या राज्यामध्ये हिंदी लादणं म्हणजे सांस्कृतिक आक्रमण नाही का? त्यांनी याला राज्याच्या अस्मितेचा मुद्दा बनवला. आणि दुसरीकडे raj thackeray, ज्यांनी पूर्वीपासूनच हिंदी विरोधी आणि मराठी प्रेमी अशी भूमिका घेतली होती, त्यांनी थेट केंद्र सरकारवरती टीका केली. त्यांच्या भाषेतून त्यांनी पुन्हा एकदा मराठी माणसाच्या हक्कांसाठीचा संघर्ष ऐकायला मिळाला. सामान्य जनतेपासून ते शिक्षण संस्था, साहित्यिक, मराठी संघटना आणि अनेक विद्यार्थ्यांपर्यंत ही लाट पसरली. परिणाम काय झाला? सरकारने स्पष्टीकरण दिलं, हिंदी सक्ती नाही तर पर्यायी भाषा म्हणून हिंदीचा विचार सुरू आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे, ठाकरे भावंडांच्या दबावामुळे सरकारला आपली माघार जाहीर करावी लागली. आणि इथे एक महत्वाचा मुद्दा उपस्थित राहतो, तो म्हणजे खरंच ठाकरे ब्रँड आजही एवढा परिणामकारक आहे का? uddhav thackeray हे आज विरोधी पक्षामध्ये असले तरी सुद्धा त्यांच्या सभांमध्ये होणारी गर्दी, सोशल मीडियावरती त्यांचे व्हिडिओज आणि त्यांच्या प्रत्येक विधानाला मिळणारा प्रतिसाद पाहिला तर हे स्पष्ट होतं की त्यांचा आवाज अजूनही लोक ऐकतात. त्यांच्या भाषणामध्ये जो संयम आहे त्यातून जो विचार पोहोचतो. आणि दुसरीकडे raj thackeray यांचा झणझणीत, बिनधास्त आणि थेट बोलण्याचा अंदाज हा एक विशिष्ट वर्गाला भावतो. आणि जेव्हा ही दोन्ही वेगवेगळी शैली असलेली समान मुद्द्यांवरती येतात तेव्हा सरकारलाही तो दबाव झेपेनासा होतो. खरं तर राजकारणामध्ये ब्रँड ही संकल्पना नवीन नाही, पण प्रत्येक ब्रँडला आपली पॉवर ऑफ रिकॉल असतं. म्हणजेच एखादा मुद्दा उठवला की लोकांच्या डोक्यात नेमकं कुणाचं नाव लगेच येतं. मराठी भाषा, मराठी माणूस, महाराष्ट्राचा अभिमान हे शब्द ऐकले की अजूनही बऱ्याच लोकांच्या मनामध्ये एकच नाव येतं, ते म्हणजे ठाकरे. आणि त्यामुळेच केंद्र सरकारसारख्या मोठ्या संस्थेला देखील महाराष्ट्रामध्ये धोरण राबवताना सावधपणे पावलं उचलावे लागतात. आणि ही केवळ राजकीय ताकद नाही तर सांस्कृतिक आणि सामाजिक प्रभावाची ताकद आहे. आणि त्यामागे वर्षानुवर्षाची मेहनत, आंदोलने, भूमिका आणि बिनधास्तपणा आहे. आजचा काळ सोशल मीडियाचा आहे. कुणीही मुद्दा मांडतो, टीका करतो, ट्रेंड करतो, पण त्या ट्रेंड मधून सरकारच्या निर्णयावरती नेमका परिणाम होणे म्हणजे त्या व्यक्तीची जनमानसातली साखळी किती घट्ट आहे याचं प्रतीक असतं.
ठाकरे हे नाव ही साखळी आहे, जी वारसा आहे तो फक्त या वारशावरती जगणारी नाही, त्या प्रसंगानुसार ती स्वतःला पुन्हा सिद्ध करणार आहे. आणि यातून आणखी एक गोष्ट निश्चित होते, ते म्हणजे आजही सरकार ठाकरे नावाच्या सावलीमध्ये काम करते. जरी त्या दोघांमध्ये राजकीय मतभेद असले तरी सुद्धा मराठी अस्मितेच्या या बाबतीमध्ये दोघेही एकत्र येतात आणि त्यांचा आवाज सत्ताधाऱ्यांना देखील ऐकावा लागतो. आणि शेवटी एक सांगावं असं वाटतं, ते म्हणजे कोणताही ब्रँड कायमस्वरूपी प्रभावी राहत नाही, पण जेव्हा तो जनतेच्या भावनांशी जोडला जातो तेव्हा तो केवळ एक नाव राहत नाही, तर तो एक आंदोलन बनतो. आणि ठाकरे हे नाव आजही आंदोलन घडवण्याची क्षमता ठेवतं. तर मंडळी, तुमच्या मते ठाकरे ब्रँड अजूनही प्रभावी आहे का? आणि हा फक्त एक भावनिक विषय बनवून सत्तेवरती दबाव टाकण्याचा खेळ आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला खालील कमेंट्समध्ये जरूर लिहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.